Dharmaveer two या चित्रपटाची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. आनंद दिघे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आयुष्यातील काही घटनांवर आधारित असलेल्या या चित्रपटाने पहिल्या दिवसावर बॉक्स ऑफिसवर चांगले कलेक्शन केलं आहे. या चित्रपटामध्ये prasad oak, क्षितिज दाते हे मुख्य भूमिकेत दिसत आहे. त्यांच्यासोबतच या चित्रपटात आपल्याला एका ज्येष्ठ अभिनेत्याला पाहायला मिळत आहे. हा चित्रपट हा ज्येष्ठ अभिनेत्याचा शेवटचा चित्रपट ठरला आहे. ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांचे काही महिन्यांपूर्वी कर्करोग या आजाराने निधन झाले. vijay kadam यांनी एकेकाळी मराठी चित्रपटसृष्टी गाजवली होती. त्यांनी चित्रपट, मालिका, नाटक अशा विविध क्षेत्रामध्ये काम करत आपला एक वेगळा ठसा उमटवला होता. dharmaveer 2 या चित्रपटात देखील ते एका छोट्याशा भूमिकेत असले तरी पण ती भूमिका आपली चांगलीच लक्षात राहते. dharmaveer 2 पाहिल्यानंतर आपल्या एक लक्षात येत आहे की या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान vijay kadam हे प्रचंड आजारी होते, कारण या चित्रपटामध्ये सुरुवातीला त्यांना आपल्याला ओळखणे देखील कठीण जात आहे. पण तरीही त्यांनी त्या आजारपणात देखील ती भूमिका तितक्याच ताकदीने साकारत लोकांचे चांगलेच मनोरंजन केले आहे. ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांची कोणती भूमिका तुम्हाला आवडते हा मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.